पत्रकारास धक्काबुक्की करणे भोवले, पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील पहिला गुन्हा दाखल. जबाबदारी पार न पाडण्याबाबत वार्तांकन केल्याचा राग मनात धरून पत्रकारास धमकी देऊन धक्काबुक्की करत वार्तांकनास अडथळा निर्माण केल्याप्रकरणी एकावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला. किरण माने, प्रोजेक्ट मॅनेजर, स्वयं शिक्षण प्रयोग, राहणार धाराशिव असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचं नाव आहे. 2017मध्ये पत्रकार संरक्षण कायदा लागू झाल्यापासून सोलापूर जिल्ह्यातील दाखल पहिला गुन्हा म्हणून याकडे पाहिलं जात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की उमेद अभियान अंतर्गत काम करणाऱ्या महिलांचे मानधन न मिळाल्याबाबत हिंदवी समाचारचे संपादक धीरज शेळके यांनी याबाबत बातमी प्रसारित केली होती. त्यानंतर बार्शी पंचायत समिती गट विकास अधिकारी यांनी याबाबत लवकरच तोडगा काढणार असल्याचं आश्वासन दिलं होतं. परंतु त्यानंतर बराच काळ काहीही कारवाई झाली नाही. त्यामुळे पत्रकार धीरज शेळके यांनी स्वयंशिक्षण प्रयोग प्रोजेक्ट मॅनेजर किरण माने यांना याबाबत प्रतिक्रिया मागितली असता वार्तांकन केल्याचा राग मनात धरून किरण माने यांनी संपादक पत्रकार धीरज शेळके यांना धक्काबुक्की करत धमकावले. तसेच वार्तांकन चालू असताना वार्तांकनासाठी वापरण्यात येत असलेला मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी सदर प्रोजेक्ट मॅनेजर किरण माने यांच्या विरोधात भारतीय दंडविधान संहिता कलम 323, 504, 506 तसेच महाराष्ट्र पत्रकार संरक्षण कायदा कलम 3 व 4 अन्वये बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी या गुन्ह्याचा तपास करत आहेत.